श्री स्वामी समर्थ. वर्षभर साजरे केले जाणाऱ्या सणांपैकी आणि उत्सवांपैकी एक अत्यंत महत्त्वाचा उत्सव म्हणजे गणेशोत्सव. प्रत्येक गणेश भक्त वर्षभर गणेशोत्सवाची आतुरतेने वाट पाहत असतो. गणेशोत्सवाच्या सुरुवातीला घरामध्ये सजावट केली जाते आणि आपल्या घरामध्ये गणेश चतुर्थीच्या दिवशी गणेश मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. गणेश चतुर्थीपासून अनंत चतुर्दशीपर्यंत हा उत्सव मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. गणेश चतुर्थीच्या दिवशी भाविक सकाळी लवकर उठतात, स्नान करतात, स्वच्छ वस्त्र परिधान करतात. यानंतर गणपती बाप्पांची मातीची मूर्ती ही घरामध्ये आणली जाते आणि त्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाते. तसेच गणेशोत्सवाच्या दिवसांमध्ये स्वादिष्ट जेवण बनवून ढोलताशांच्या तालावरती नाचून धार्मिक गाणी गाऊन हा उत्सव साजरा केला जातो. गणेश चतुर्थी हा भगवान गणेशाच्या स्वर्गीय गुणांचा सन्मान करण्याचा, स्वतःच्या अध्यात्मावर ध्यान करण्याचा आणि भारताच्या सामान्य सांस्कृतिक वारशाचा उत्सव साजरा करण्याचा एक प्रसंग आहे. गणेश चतुर्थीच्या दिवशी आपण गणपती बाप्पांची मूर्ती ही घरामध्ये आणत असतो. तसेच ती मूर्ती घरामध्ये आणताना आपल्याला काही गोष्टींची विशेष काळजीसुद्धा घ्यायची आहे. आपण गणपती बाप्पांची मूर्ती आणताना ती कोणत्या रंगाची असावी, त्याचप्रमाणे आपण जेव्हा गणपती बाप्पांना घरी आणणार आहोत तर त्यावेळेला घरातील स्त्रियांनी कोणत्या रंगाची साडी परिधान करून गणपती बाप्पांचे स्वागत करावे अशी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. गणेश चतुर्थीच्या दिवशी कोणत्या रंगाचे कपडे हे चुकूनही घालू नयेत तर हे सुद्धा आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओला सुरुवात करण्या अगोदर तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. गणेश चतुर्थी दिवशी गणपती बाप्पांचे घरामध्ये आगमन होताना आपल्याला शुभ रंगाच्या साड्या ज्या आहेत तर त्या परिधान करायच्या आहेत. खास करून लग्नानंतर ज्यांचा पहिलाच गणेशोत्सव आहे तर त्यांनी खास आणि आकर्षक हे दिसायलाच हवे. गणपती बाप्पांना जे रंग प्रिय आहे तर त्या रंगाच्या साड्या आपण परिधान करू शकतो. प्रत्येक रंगाला स्वतःचे असे गुणधर्म असतात, त्याचे महत्त्व असते. काही रंग हे सकारात्मक असतात, शुभदायी लहरी प्रदान करणारे असतात, तर काही रंग हे अशुभ आणि नकारात्मकतेचे प्रतीक मानले जातात. काही रंग हे आपल्या हिंदू धर्मामध्ये अत्यंत शुभ मानलेले आहेत आणि या रंगांच्या गुणधर्मानुसार जर आपण साडी परिधान केली तर याचे आपल्याला सुद्धा शुभफळ प्राप्त होणार आहे. आणि त्यापैकी पहिला रंग आहे तो म्हणजे लाल रंग. लाल रंग हा अत्यंत शुभ मानलेला आहे. सौभाग्याची सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कुंकू हे लाल रंगाचे आहे. प्रत्येक धार्मिक विधीमध्ये कुंकवाला महत्त्व आहे. तसेच लाल रंग जो आहे तर तो हिंदू धर्मामध्ये शुभ मानलेला आहे. माता लक्ष्मी, दुर्गा माता या सुद्धा लाल रंगाचे वस्त्र परिधान करतात. त्याचप्रमाणे गणपती बाप्पांना प्रिय असलेले जास्वंदीचे फूल तर हे सुद्धा लाल रंगाचे आहे. गणपती बाप्पांचे जेव्हा आपण आगमन करतो तर त्यावेळेला आपण लाल रंगाची साडी नेसून जर त्यांचे स्वागत केले तर निश्चितपणे आपल्याला त्याचे शुभफळ प्राप्त होणार आहे. कारण लाल रंग हा मंगलमय आहे, तसाच आयुष्याच्या प्रगतीशी सुद्धा तो संबंधित आहे. त्यामुळे लाल रंग जे आहे तर ते सामर्थ्य, धैर्य, शुभ आणि प्रजनन याचे प्रतीक असल्यामुळे आपल्या कुटुंबामध्ये तो शुभता घेऊन येत असतो. म्हणून आपण लाल रंगाची साडी नेसावी. त्यानंतर दुसरा रंग आहे तो म्हणजे हिरवा रंग.
हिंदू धर्मामध्ये हिरव्या रंगाला सौभाग्याचे प्रतीक मानलेले आहे. हिरव्या रंगाची साडी ही सुद्धा अत्यंत शुभ मानली जाते. हिरवा रंग बुध ग्रहाचे प्रतिनिधित्व करत असतो आणि हिरवा रंग म्हणजे समृद्धीचे सुद्धा प्रतीक आहे. त्यामुळे हिरव्या रंगाची साडी नेसून आपण छान तयार व्हायचं आहे आणि हिरव्या रंगावरती गुलाबी किंवा मरून रंगाचा कॉन्ट्रास्ट ब्लाऊज आपण घालू शकतो. आपल्याला जर गडद रंग आवडत नसतील तर आपण फिकट हिरव्या रंगाची साडी किंवा ड्रेस निवडू शकतो आणि यावरती छान अशी अंबाडा स्टाईलसुद्धा करू शकतो. वजनाने हलके असलेले दागिने सुद्धा आपण घालू शकतो. हिरवा रंग जो आहे तर तो गणपती बाप्पांना सुद्धा प्रिय आहे, कारण गणेशाला प्रिय असलेल्या दुर्वा या हिरव्या रंगाच्याच आहेत. त्यामुळे हिरवा रंग जो आहे तर या रंगाची साडी नेसून सुद्धा आपण गणपती बाप्पांचे स्वागत करू शकतो. यानंतरचा रंग आहे तो म्हणजे पिवळा रंग. गणपती बाप्पांची पूजा करताना आपण पिवळ्या रंगाची फळे वापरू शकतो, फुले वापरू शकतो. त्याचप्रमाणे पिवळ्या रंगाचं कापड जे आहे तर ते सुद्धा वापरू शकतो आणि गणपती बाप्पांचे आगमन घरामध्ये होताना सुद्धा आपण गणपती बाप्पांचे स्वागत हे पिवळ्या रंगाची साडी नेसून करू शकतो. पिवळा रंग जो आहे तर तो सुद्धा आपल्या हिंदू धर्मामध्ये शुभ मानलेला आहे. कुंकवा इतकेच महत्त्व हे हळदीला आहे आणि हळद जी आहे तर ती पिवळ्या रंगाची आहे. तसेच पिवळा रंग संपन्नता, आध्यात्मिकता, प्रगतीची ओढ, इच्छाशक्ती आणि संघर्ष करण्याची तयारी दर्शवतो. त्याचप्रमाणे कुशाग्र बुद्धिमत्ता आणि आपली स्मरणशक्ती तीक्ष्ण होण्यासाठी आपण अवश्य या दिवशी पिवळ्या रंगाची साडी परिधान करून गणपती बाप्पांचे स्वागत जे आहे तर ते करू शकतो. ऐश्वर्याचे आणि समृद्धीचे प्रतीक असा हा पिवळा रंग आहे, त्यामुळे पिवळा रंग जो आहे तर तो सुद्धा शुभ आहे. तर अशा प्रकारे पिवळा रंग, हिरवा रंग किंवा लाल रंग तर या तीन रंगांच्या साड्या नेसू शकतो आपण. या व्यतिरिक्त सुद्धा आपण इतर रंगांच्या म्हणजे गुलाबी रंग असेल किंवा मरून कलर असेल, केशरी असेल, निळा असेल, चॉकलेट असेल तर अशी जर आपल्याकडे साडी असेल तर ती सुद्धा नेसू शकतो. परंतु चुकूनही आपल्याला या दिवशी काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते परिधान करायचे नाहीत. हिंदू धर्मामध्ये काळा रंग जो आहे तर तो अशुभ सांगितलेला आहे. कोणत्याही धार्मिक विधीसाठी किंवा पूजेसाठी काळ्या रंगाचे परि कपडे जे आहेत तर ते परिधान करणे हे अशुभ सांगितलेले आहे. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे, चुकूनही काळ्या रंगाचे कपडे जे आहेत तर ते या दिवशी घालायचे नाहीत. त्याचप्रमाणे भडक रंगाचे कपडे जे आहेत तर ते सुद्धा घालू नयेत. गणपती बाप्पांना आपण जेव्हा घरामध्ये आणतो किंवा गणपती बाप्पांची जेव्हा आपण मूर्ती खरेदी करतो, मूर्ती निवडतो, त्यावेळेला आपल्याला ती मूर्ती जी आहे तर ती कोणत्या रंगाची आणायची आहे. वास्तुशास्त्रानुसार पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती ही शांतता आणि समृद्धी शोधणाऱ्या व्यक्तींसाठी योग्य पर्याय आहे. ज्यांना जीवनामध्ये शांतता हवी आहे आणि समृद्धी हवी आहे त्यांनी अवश्य पांढऱ्या रंगाची गणेश मूर्ती खरेदी करावी. तसेच ज्यांना भरभराटीची इच्छा आहे तर त्यांनी सिंदूर रंगातील मूर्ती निवडावी, म्हणजे लाल रंगाची मूर्ती खरेदी करायची आहे. गणपतीस लाल किंवा पिवळे वस्त्र घातलेली मूर्ती जी आहे तर ती अत्यंत शुभ मानली जाते. त्यामुळे ज्या मूर्तीला वस्त्र जे आहे तर ते लाल किंवा पिवळ्या रंगाचे आहे तर अशी मूर्तीसुद्धा आपण घरामध्ये आणू शकतो.
पांढरा गणपती जर आपण घरामध्ये आणला म्हणजे पांढऱ्या रंगाची मूर्ती जर घरामध्ये आणली तर आपल्या घरामध्ये आनंद येतो, संपत्ती वाढते, त्याचप्रमाणे समृद्धीमध्ये सुद्धा वाढ होते. तर अशा प्रकारे गणेशाची मूर्ती निवडताना सुद्धा आपल्याला रंगांची सुद्धा विशेष काळजी घ्यायची आहे. तसेच मूर्ती जेव्हा आपण घरी आणतो तर त्यावेळेला त्या मूर्तीचा चेहरा झाकून आणायची आहे. दुकानातून आपण जेव्हा मूर्ती घेतो तेव्हा त्या जागेवरती एक सुपारी आणि एक रुपया ठेवायचा आहे, त्यासोबत अक्षतासुद्धा ठेवायच्या आहेत आणि मूर्तीचे तोंड जे आहे तर ते आपल्याकडे करायचे आहे आणि मूर्ती घरी आणायची आहे. त्या मूर्तीवरती आपल्याला कापड टाकायचं आहे, म्हणजे आपल्याला त्या मूर्तीचा चेहरा जो आहे तर तो झाकायचा आहे. चेहरा का झाकायचा तर आपल्या गणपती बाप्पांना कोणाचीही नजर लागू नये म्हणून आपल्याला गणपती बाप्पांच्या मूर्तीचा चेहरा झाकून ती घरी आणायची आहे. त्याचप्रमाणे रंग गेलेली मूर्ती असेल किंवा एखादी मूर्ती आहे तिला थोडासा तडा गेलेला आहे किंवा भग्न पावलेली मूर्ती असेल तर अशी मूर्ती चुकूनही खरेदी करायची नाही. मूर्ती खरेदी करताना ती व्यवस्थित असावी, कारण आपण कधीही तुटलेली फुटलेली मूर्ती जी आहे तर त्याची पूजा करत नाही. तसेच मूर्तीची जी उंची आहे तर ती सहा इंच ते एक फूट एवढी असावी. आपण जेव्हा घरगुती गणपती बसवतो तर त्यावेळेला जास्त उंचीची मूर्ती जी आहे तर ती आणू नये. आणि जेव्हा आपण गणपतीची मूर्ती आणतो तर त्यावेळेला आपलं मन जे आहे तर ते शांत असावं, आनंदी असावं, प्रसन्न असावं. मनामध्ये कोणत्याही प्रकारचे नकारात्मक विचार जे आहेत तर ते असू नयेत. आपण गणपतीची जी मूर्ती खरेदी करतो त्याच वेळेला ती व्यवस्थित बघून आपल्याला खरेदी करायची आहे, कारण कधीही तुटकी फुटकी किंवा तडा गेलेली मूर्ती जी आहे तर त्याची पूजा करू नये. आणि मूर्ती जी आहे तर ती शाडूचीच मूर्ती आपण गणेश चतुर्थीच्या दिवशी घरामध्ये आणत असतो, कारण शास्त्रानुसार गणेश चतुर्थीला पार्थिव गणेशाची स्थापना करावी असे सांगितलेले आहे. पार्थिव म्हणजे काय तर जलाशय, सरोवर अशा काठावरची ओली माती घेऊन त्यापासून तयार केलेली मूर्ती, म्हणजे थोडक्यात काय तर मातीचीच मूर्ती. त्यामुळे धातूची किंवा पी ओ पीची मूर्ती जी आहे तर ती न आणता शाडूच्या मातीची जी मूर्ती आहे तर तीच आणायची आहे आणि त्याच मूर्तीची आपल्याला स्थापना करायची आहे.